अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येणार आहे तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. आज सोमवार आहे, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आज आहे आणि येणाऱ्या गुरुवारी म्हणजेच 21 तारखेला 21 ऑगस्ट रोजी आलेला आहे तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. तर या योगावरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे आणि ही सेवा आपल्याला 24 दिवसांची करायची आहे. आता ती सेवा कोणती तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, पण त्या सेवेबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. गुरुपुष्य नक्षत्र म्हणजे गुरुपुष्यामृत योग हा पुष्य नक्षत्रावरती येणारा योग व गुरुवारी येणारा योग म्हणून याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. तर या योगावरती बघा, आपल्या घरामध्ये एखादी वस्तू किंवा एखादी नवीन वस्तू आणायची असेल किंवा खरेदी करायची असेल किंवा आपल्या घरातली एखादी प्रॉपर्टी आपल्याला विकत घ्यायची असेल किंवा एखाद्या वस्तू म्हणजे वाहन खरेदी करायचं असेल किंवा तुम्हाला अजून काही खरेदी करायचं असेल, सोनं नाणं, तर या योगावरती खरेदी करावं. असं म्हटलं जातं की गुरुपुष्य नक्षत्रावरती या योगावरती जर एखादी वस्तू खरेदी केली तर ती गहाण टाकण्याची किंवा ती मोडण्याची वेळ आपल्यावरती येत नाही, ती आपल्या जवळ आजन्म राहते. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने या दिवशी काही ना काहीतरी घरामध्ये तुम्हाला आणायचं आहे नवीन वस्तू. तुमच्या इच्छेने तुम्ही जे काही आणाल ते आणाल, पण तुमच्या इच्छेने थोडी छोटी का होईना एखादी वस्तू आपल्या घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला ह्या काही सेवा सांगणार आहे, त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता ही सेवा बघा कशासाठी केली जाते, तर तुम्हाला नोकरी लागत नाहीये किंवा तुमच्या मुलाला नोकरी लागत नाहीये, विवाह होत नाहीये, विवाह जरी जुळला तर काही कारणास्तव मोडतो किंवा एखादा आजारपणातून काही केल्यानं तो बाहेर पडत नाही किंवा ऋणमुक्ती, सगळ्यात मोठं म्हणजे ऋणमुक्ती म्हणजे कर्जबाजारी, इतकं तुम्ही कर्जामध्ये डुबलेला आहात की तुम्ही इतकी मेहनत, इतकी स्ट्रगल तुमच्या आयुष्यामध्ये करता, पण त्या कष्टाला तुमच्या नशिबाची साथ लाभत नाही, तुमच्या भाग्याची साथ लाभत नाही. यासाठी तुम्हाला जर सगळ्यात प्रभावी सेवा असेल तर गुरुपुष्य नक्षत्र या योगावरती केलेली सेवा अतिशय फलदायी असते. कारण जे जे लोक ही सेवा शुद्ध अंतःकरणापासून करतात त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, म्हणजे होतात 100% पूर्ण होतात, 99% देखील म्हणत नाही, 100% होतात. फक्त आपले 100% आणि शुद्ध अंतःकरणापासून पूर्ण श्रद्धेने श्रद्धाभाव ठेवून जर तुम्ही सेवा केली तर त्या सेवेचे परिणाम तुम्हाला तुमचे 24 दिवस कंप्लीट होण्या अगोदरच दिसून येतील. इतके प्रभावी व अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न जर करून घ्यायचं असेल तर अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या नक्षत्रावरती तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता भरपूर जण म्हणते सुतक वगैरे असतं, सुतक वगैरे आलं, बघा ही सेवा कधी तुम्ही चालू केली तर तुम्हाला सुतक वगैरे आलं तर ही सेवा तिथे स्टॉप करायची, सोडून द्यायची, कंटिन्यू करायची नाही, सोडून द्यायची, स्टॉप करून टाकायची. कधी कधी असं होतं की आता 21 तारखेला सुरू आहे गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्या दिवशी तुम्हाला पिरियड्स वगैरे आले, मासिक धर्म आला, तर मग त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकत नाही, मग नंतर आम्ही कधी करू? नंतर गुरुपुष्यामृत योग येण्याचीच वाट तुम्हाला पाहावी लागते आणि नंतरच तुम्ही ही सेवा करू शकता. कधी कधी असं होतं की एक 2-3 दिवस आपण ही सेवा केली आणि नंतर पिरियड्स आले किंवा मासिक धर्म आला तर तुमच्या घरातल्या दुसऱ्या एखाद्या व्यक्ती करून तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता आणि नंतर पुढे नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. मासिक पिरियड्स असतील तर चालतं आपल्याला, पण सुतक विटाळ असेल तर आपल्याला ही सेवा करून चालत नाही. त्यामुळे आपल्याला सगळ्याची खबरदारी घेऊन ही सेवा करायची आहे. भरपूर लोक संकल्पयुक्त ही सेवा करतात. ज्यांना ज्यांना संकल्प घेऊन करण्याची इच्छा आहे त्यांनी संकल्प घेऊन करा, कारण बघा संकल्पयुक्त केली म्हणजे आपण त्या संकल्पामध्ये बांधलो जातो, ती सेवा आपल्याला कंप्लीट करावीच लागते आणि आपण ठराविक वेळ ठरवत असतो, त्या वेळेत आपण करतोच करतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर संकल्प घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की संकल्पयुक्त करा. संकल्प का कसा घ्यायचा तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या, थोड्याशा ओल्या करायच्या, त्याच्यात हळदी कुंकू आणि एक फूल ठेवायचं, तुमचं नाव, तुमचं गोत्र आणि तुम्ही कशासाठी कोणत्या कारणासाठी ही कोणती सेवा करत आहात ते माता लक्ष्मीला सांगायचं आहे. माता लक्ष्मीला मनापासून शुद्ध अंतःकरणापासून प्रार्थना करायची की माझ्या घरातील ही ही दरिद्री, गरिबी किंवा ऋणमुक्ती असेल, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या सगळ्या सांगायच्या, त्यांनी या पूर्ण होऊ दे अशी माता लक्ष्मीला विनंती प्रार्थना आपल्याला करायची आहे. आता सेवा काय करायची तर तुम्हाला फुलवातीची सेवा करायची आहे. फुलवाती तुम्हाला आणायची आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला तूप लागणार आहे. आता ताई तेल वापरू का, हे वापरू का, ते वापरू का, असे कोणतीच कमेंट करू नका, कारण या सेवेला तूपच तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे या सेवेसाठी सेपरेट म्हणून तुम्ही एक तूप आणून ठेवा, पाव किलो तूप आणून ठेवा तुमच्या घरामध्ये, सेपरेट या सेवेसाठी आणून ठेवा वाटल्यास. आणि तुम्हाला तूप लागणार आहे. फुलवाती, लांबडी वात नाही, समय वात नाही, तुम्हाला फुलवातच लागणार आहे. फुलवात तुम्हाला लागणार आहे. आणि बघा भरपूर लोक ही सेवा चांदीच्या दिव्यामध्ये देखील करतात, पण चांदीचा दिवा नसेल तर काय करावं? चांदीचा दिवा नसेल तर तुमच्याकडे तुम्ही मातीची पंती वापरू शकता किंवा दुसरा कोणताही दिवा वापरू शकता, पण तो दिवा आकाराने मोठा असेल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्या ही 24 दिवसांची सेवा असणार आहे आणि जसं जसं आपण सेवा करू तशी तशा वाती वाढत जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला दिव्याची साईज ही मोठी घ्यावी लागणार आहे. आता पंती तुम्ही मोठ्या आकाराची घेतली तर पहिल्या दिवशी तुम्हाला आपल्या देवघरातच सेवा करायची आहे, वेगळी पूजा मांडणी वगैरे असं काही नाही यायचं. तुम्हाला देवघरामध्ये तुमच्या दिवा अगरबत्ती, धूप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे. तुपाचं निरंजन आता कशाच लावणार आहोत आपण? बघा आता एक जी पंती घेतलेली आहे ती पंती पहिल्या दिवशी एक वात, एक फुलवात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आणि तूप पण एवढं टाका जेणेकरून आपली सेवा होईपर्यंत तो दिवा मालवणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला तूप टाकायचं आहे. टाका म्हणल्यानंतर हू म्हणून टाकू नका, जास्त हू टाकू नका, तुम्ही 2-3 चमचे टाका, इनफ आहे आपली सेवा होईपर्यंत. आपली सेवा व्हायला 15 मिनिटं, 15 ते 20 मिनिटं, जास्तीत जास्त 20 मिनिटं पकडा, प्रत्येकाच्या स्पीडवरती प्रत्येकाच्या सेवेवरती अवलंबून आहे. त्यामुळे 15 ते 20 मिनिटं पकडा, जास्तीत जास्त 15, मला 15 मिनिटं इनफ वाटतात, त्यामुळे तुम्ही 15 मिनिटं आपला दिवा मालवणार नाही अशा पद्धतीने तूप ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे तूप एक्स्ट्रा 2-3 चमचे अशा पद्धतीने तुम्ही तूप टाका त्याच्यामध्ये आणि तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे.
सेवा करताना दिव्याला अगोदर दिव्याच्या खाली आसन द्यायचं आहे. तांदळाचं आसन द्या, फुलाचं आसन द्या, तुमच्या इच्छेने तुम्ही तांदळाचं फुलाचं आसन देऊ शकता. डायरेक्ट दिवा जमिनीवरती ठेवायचा नाही. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कशासाठी तुम्ही ही सेवा करत आहात ते सांगायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सेवा करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्हाला पहिली सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमध्ये देखील बोलू शकता, प्राकृतमध्ये देखील बोलू शकता, तुमच्या इच्छेने आहे. बघा, संस्कृतमध्ये छोटंसं आहे, लगेच होईल, प्राकृतमध्ये थोडंसं मोठं आहे. तुमच्या इच्छेने तुम्ही 1 वेळा बोला, 16 वेळा बोला किंवा 21 वेळा बोला, तुमच्या इच्छेने तुम्ही आवर्तन घ्यायचे आहेत. कमीत कमी एकदा तरी बोलायचंच आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये बोलला तर व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नो मित विक्रमः शंकर्षणो अनिरुद्धः शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः अशा पद्धतीने संस्कृतमध्ये आपल्याला बोलायचं आहे. नंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नंतर 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नंतर 16 वेळा तुम्हाला नंतर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची तुम्हाला घ्यायची आहे. या झाल्या आपल्या सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र 16 वेळा विष्णू गायत्री, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र 16 वेळा, एक माळ तुम्हाला नवार्ण मंत्राची घ्यायची आहे आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला घ्यायची आहे. अशा या आपल्या सगळ्या सेवा असणार आहेत. त्यामुळे 15 ते 20 मिनिटं इनफ आहेत या सेवेसाठी असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही ही सेवा करायची आहे. आता दिवानंतर आपला मालवला, डायरेक्ट आपण विजवायचा वगैरे नाही, आपल्या मताने तो मालवतो. त्याच्यामध्ये जी काही रक्षा पडलेली आहे दिव्याची, जी राख आहे ती टाकून द्यायची नाही, एका डबेमध्ये, छोट्याशा डबेमध्ये ते ठेवायचे आहे. आता पहिल्या दिवशी एक फुलवाती घेतली, दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. गुरुपुष्यामृत योग हा सूर्योदयापासून संध्याकाळी 12 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे दिवसभरात तुम्ही पहिल्या दिवशी दिवसभरात कधीही या सेवेला सुरुवात करू शकता. या गुरुपुष्यामृत नक्षत्र जो योग आहे त्या योगातच आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यामुळे सूर्योदयापासून रात्री 12 वाजून 9 मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे दिवसभरात तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. मात्र दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एक टाइम ठेवायचा आहे आणि तिथून सेवा कंटिन्यू करायची आहे. दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि 2 फुलवातीवरती तुम्हाला याच सेवा करायची आहे. तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती, चौथ्या दिवशी 4 फुलवाती, असे 12व्या दिवशी 12 फुलवाती येणार, 12व्या दिवशी 12 फुलवाती येणार. नंतर 13वा दिवस येतो, 13व्या दिवशी परत 12 फुलवाती घ्यायच्या, 13व्या दिवशी परत 12 फुलवाती, परत 14व्या दिवशी तुम्हाला 11 फुलवाती, 15व्या दिवशी 10 फुलवाती, 16व्या दिवशी 9 फुलवाती. अशा पद्धतीने बघा, पहिल्यांदा आपण चढता क्रम करत जायचं आणि नंतर उतरता क्रम करत जायचा. एक प्रकार तुम्हाला समजलं, 1 ते 12 पर्यंत जायचं, म्हणजे 1 तारखेपासून, म्हणजे आपण 21 तारखेला सुरुवात करणार तर त्या तारखेपासून 12 दिवसांपर्यंत पुढे 12व्या दिवशी 12 वाती येणार आणि नंतर 13वा दिवस ज्या दिवशी येईल त्या दिवशी 13 वाती नाही घ्यायच्या, 12च वाती घ्यायच्या. म्हणजे 12 आणि 12 24 वातींची ही सेवा असणार आहे, जी 24 दिवसांची असणार आहे.
बघा, अशा पद्धतीने 12 फुलवाती त्या दिवशी घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची. अशी 24 दिवसांची ही सेवा असणार आहे. 12 आणि 12 24 दिवसांची ही सेवा असणार आहे. पहिल्या 1 ते 12 पर्यंत फुलवाती तुम्हाला घ्यायच्या आहेत, म्हणजे पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती, अशा 12 दिवशी 12व्या वाती, 12 वाती. आता तुम्हाला समजलं असेल. अशा पद्धतीने पहिल्यांदा 1 ते 12 पर्यंत चढत जायचं आहे. नंतर 13व्या दिवसापासून 12 पासून 1 पर्यंत म्हणजे 24व्या दिवशी तुमची एक फुलवात परत येणार आहे. अशा पद्धतीने अत्यंत प्रभावी अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे.
व.
ही सेवा केल्यामुळे नक्कीच नक्कीच ऋणमुक्ती तर मिळतेच, पण तुमच्या ज्या काही आर्थिक संकट असतील, आर्थिक अडचणी असतील, नोकरी लागत नसेल, विवाह होत नसेल, कोणतीही तुमची अडचण असेल, त्या अडचणीतून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळतो. कधी कधी असं होत आहे की आपली सेवा कंप्लीट होण्याआधीच आपल्याला त्या सेवेचा अनुभव मिळतो, म्हणून ती सेवामध्ये सोडायची नाही, ती सेवा कंप्लीट करायचीच आहे. अशा पद्धतीने नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल, विशिष्ट इच्छा प्रत्येकाची असते बघा, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही नक्कीच गुरुपुष्यामृत योगावरती ही सेवा अत्यंत प्रभावी अशी सेवा करायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.